नमस्कार. ऋषिकेश जानकीला बोलतो, जानकी बघितलंस माया किती खोटारडी निघाली. त्यावेळेला जानकी बोलते, हो ना, मला सुद्धा वाटलं नव्हतं की माया एवढ्या खालच्या थराला जाईल, पण मायाने जे काही केलंय ना त्याची शिक्षा मात्र मी तिला देणारच. आता सोडणार नाही मी तिला. पण मला एक गोष्ट कळतच नाही, मायाने हे सर्व का केलं? खरं सांगायचं तर मायाची आपल्याबरोबर काय दुश्मनी आहे? तेव्हा ऋषिकेश बोलतो, याच प्रश्नांनी माझं डोकं अगदी फिरून गेलंय. खरं सांगायचं तर मलाच कळत नाही, डोकं दुखायला लागलंय जानकी. तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश तुम्ही जरा शांत व्हा. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, कसा शांत होऊ? घरात एवढं मोठं संकट असताना मी कसा काय शांत राहू शकतो? जानकी तुला समजतंय का, आज जर का त्या मायाचा खरा चेहरा आपल्या समोर आलाच नसता तर आपण काय केलं असतं? जानकी विचार कर, तिने आपलं घर उद्ध्वस्त केलं असतं. अगं आपण रस्त्यावर आलो असतो ते तर सोडच, पण आई आणि नानांना कुठे घेऊन फिरलो असतो? तेव्हा जानकी बोलते, ऋषिकेश प्लीज हे सगळे प्रश्न तुम्ही मला नका विचारू, मला या प्रश्नांचा त्रास होतो. तुम्हाला खरं सांगायचं तर या प्रश्नांनी माझ्या डोक्यामध्ये खूप प्रश्न निर्माण झालेत आणि तेव्हा मात्र माझ्या अंगावर शहारे येतात. ऋषिकेश मला सुद्धा हा प्रश्न खायला उठतो, पण त्या मायाजवळून सत्य काढल्याशिवाय मी गप्प राहणार नाही. त्या मायाला तर मी सत्य विचारणारच, त्याशिवाय मी गप्प राहणारच नाही. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, वहिनी तुला वाटतंय तेवढं सोपं नाही. पोलिसांनी थर्ड डिग्री दिली तरीसुद्धा त्या मायाने तोंड उचकटलं नाही. तिथेच सगळं समजून जा. तेव्हा जानकी बोलते, उचकटेल ना सौमित्र भाऊजी, नक्कीच ती बोलणार. किती दिवस माणूस सहन करणार आहे आणि किती दिवस तोंड गप्प ठेवणार? एक ना एक दिवस माणूस नक्कीच बोलणार. तेव्हा अवंतिका बोलते, नाही या वहिनी, असं बोलूच नका. म्हणजे आम्ही अशा भरपूर केस बघितल्यात ज्यामध्ये कधीच गद्दारी केली जात नाही, समोरच्याचं नाव घेतलं जात नाही. तेव्हा मात्र जानकी बोलते, ऋषिकेश माया जर का मास्क मॅनला मिळाली असेल तर ऋषिकेश नक्कीच समजून जा, आज रात्री जेलमध्ये तो मास्क मॅन नक्कीच मायाला भेटायला येणार किंवा सोडवायला येणार. ऋषिकेश आता आपण असा सापळा लावूया की तो मास्क मॅन आपल्या जाळ्यात सापडलाच पाहिजे. तेव्हा लगेच जानकी बोलते, कळतंय का ऋषिकेश, बोला ना. तेव्हा ऋषिकेश बोलतो, हो जानकी, तू बोलतेस ते अगदी बरोबर आहे, मला काहीच चुकीचं वाटत नाही, पण आता आपण असं शांत राहून चालणार नाहीच.
इकडे सुमित्रा नानांना म्हणत असते, अहो मला ना खूप भीती वाटते, घरावरती एकामागोमाग एक संकट येतच राहिले, काय करावं तेच कळत नाही, खूप भीती वाटायला लागली आहे. तेव्हा नाना बोलतात, सुमित्रा अगं कशाला घाबरतेस, अगं आपली मुलं असताना आपल्याला घाबरायची गरजच नाही, आणि जानकी ऋषिकेश तर आपल्याला कधीच रस्त्यावर येऊ देणार नाहीत. तेव्हा आजी बोलते, काय तुमचा विश्वास, खरंच मानलं पाहिजे तुम्हाला. अहो त्या दोघांवरती एवढा सुद्धा विश्वास ठेवू नका की तोंडावर आपटाल. तेव्हा नाना बोलतात, सासूबाई तुमचं तोंड बंद करा, कारण तुमच्या तोंडातून कायम नकारार्थी शब्द बाहेर पडतात. किती वेळा सांगितलं सासूबाई, जानकी आणि ऋषिकेशबद्दल बोलताना नीट बोलायचं, आणि जर का बोलताच येत नसेल तर नाही बोललात तरीसुद्धा चालेल, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, माझ्या मुलांबद्दल एकही अपशब्द बाहेर काढायचा नाही. तेव्हा लगेच आजी बोलते, हे बघा नानासाहेब, मी सत्य परिस्थिती आहे ना तेच बोलतीये, तुम्हाला राग येण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. तेव्हा नाना सुमित्राला बोलतात, सुमित्रा तुझ्या आईला समजाव. तेव्हा सुमित्रा बोलते, आई अगं गप बस ना, काय चाललंय तुझं? तेव्हा लगेच नानासाहेब बोलतात, तुझी आई आणि गप्पा बसेल शक्यच नाही. खरं सांगायचं तर मला तर आता या सर्व गोष्टींचा त्रास होतोय. त्यावेळेला लगेच ऋषिकेश बोलतो, नाना आई मला तुमच्याशी बोलायचं आहे. तेव्हा नाना बोलतात, ऋषिकेश बोल ना. तेव्हा ऋषिकेश बोलतो, नाना इथे नाही, तुम्ही आमच्या बेडरूममध्ये चला. तेव्हा आजीसुद्धा पाठीकडून येत असते. तेवढ्यात जानकी बोलते, आजी प्लीज तुम्ही नाही आलात तर बरं होईल. तेव्हा लगेच आजी बोलते, का मी या घरातल्यांचा भाग नाही आहे का? तेव्हा लगेच आज जानकी बोलते, स्वतःच्या मनाला विचारा, खरोखर तुम्ही या घरातल्यांचा भाग आहात? जर का असाल तर गद्दारी का करता? तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी माझ्या आईशी बोलतेस? तेव्हा लगेच जानकी बोलते, आई प्लीज आता उगाच मला तोंड उघडायला लावू नका. आई तुमचा विश्वास आहे ना तुमच्या आईवरती, पण माझा नाही, कारण तुमची आई गद्दार आहे मला समजून चुकलंय. तेव्हा मात्र आजी काही बोलणार तेवढ्या सुमित्रा बोलते, बस झालं आई, जानकीचा विश्वास नाही आहे ना तुझ्यावरती, मग संपलं सर्व, आता उगाचच विषय वाढवू नकोस. आणि हे बघ आई, मला माझ्या मुलांच्या पाठीशी उभं राहायचं आहे, उगाच तुझ्या प्रश्नांनी मला आणखीन त्रास देऊ नकोस. तेव्हा आजी बोल असं बोलताच, जा जा, मला काहीच प्रॉब्लेम नाही, नाहीतरी तुम्ही सर्वांनी मला एकटं पाडायचं ठरवलेलंच आहे ना. तेव्हा जानकी ऋषिकेश नाना आणि सुमित्राला घेतात आणि तिथून निघून जातात. तेव्हा ऋषिकेश सगळं काही नानांना सांकेतिक भाषेमध्ये सांगत असतो. आजी दरवाजाला कान लावून असते, पण तिला काहीच ऐकायला येत नसतं.
तेवढ्यात जानकी बोलते, ऋषिकेश थांबा. आणि जानकी अलगद दरवाजा उघडते आणि बाहेर उभी असलेली आजी जानकीच्या अंगावर येऊन पडते. तेव्हा मात्र सुमित्रा बोलते, आई तू, अगं लाज कशी वाटत नाही तुला आणि तू का ऐकत असतेस? तेव्हा लगेच जानकी बोलते, माफ करा आई, पण ऐश्वर्याला बातम्या तरी कुठून पुरवणार? तेव्हा सुमित्रा बोलते, आई खरंच तू असं करतेस? आई तुला असं सर्व करायची गरजच काय? तेव्हा सुमित्रा असं बोलताच आजी बोलते, हे बघ मी इथून जात होते म्हणून म्हटलं काय बोलताय ते ऐकावं. तेव्हा नानासाहेब बोलतात, पण काय गरज काय ऐकायची, तुमचं तोंड बंदच ठेवा ना सासूबाई. सुमित्रा माफ कर, पण माझा विश्वास नाहीये तुझ्या आईवरती. इकडे सांगितल्याप्रमाणे पोलिसांनी सापळा लावलेला असतो. माया जेलमध्ये असते, ती विचार करत असते आता इथून सुटू कशी? जानकीच्या लक्षातच कसं आलं की मी त्या मास्कमॅनला मिळालेली आहे? खरं सांगायचं तर जानकीच्या लक्षातच आलं नाही पाहिजे होतं, पण हे सर्व कसं काय झालं तेच कळत नाही. पण आता मात्र मला शांत बसून चालणार नाही, इथना मी बाहेर कसं पडू? आणि आता तर मला भलत्याच प्रश्नांची काळजी लागली आहे. जर का मास्कमॅन इथे आला तर? कारण तो तर मला जेलमध्ये पाहूच शकत नाही. नाही नाही, असं होता कामा नये. जर का असं झालं तर मात्र घोटाळा झाला. मला तर कळतच नाहीये की काय करावं ते. पण आता मात्र मला शांत बसून चालणार नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की खूप मोठ्यानी मा माया पोलिसांना बोलत असते, इन्स्पेक्टर साहेब अहो सोडा मला, इन्स्पेक्टर साहेब तुम्ही असं काय करताय, अहो मी काहीच केलं नाही. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, काय आहे ना माया, तू काय केलंस आणि काय नाही ही येणारी वेळच सांगेल. कोर्टात तुला प्रश्नांची उत्तरं द्यावीच लागतील ना, तेव्हा बघू आपण. तेव्हा मात्र माया बोलते, मी काहीच केलं नाही. तेवढ्यात मात्र पोलीस स्टेशनमधल्या लाईट्स गेलेल्या असतात. त्याच वेळेला तिथे मास्कमॅनची एंट्री झालेली असते. मास्कमॅन मायाजवळ जातो आणि मायाला बोलतो, लवकर चल, आपल्याकडे जास्त वेळ नाही आहे. त्यावेळेला मास्कमॅनला माया बोलते, तुम्ही तुम्ही इथे का आलात? तुम्हाला इथे यायची गरजच काय होती? निघा इथून. अहो तुम्हाला कळत नाहीये, तुमच्यासाठी खूप मोठा सापळा रचलेला आहे. तेव्हा मात्र मास्कमॅन बोलतो, माया तुला तर माहिती आहे तू माझ्या काळजाचा तुकडा आहेस आणि मी तुला असं जेलमध्ये नाही पाहू शकत. तेव्हा लगेच माया बोलते, प्लीज प्लीज तुम्ही इथून जा, तुम्ही जर का इथे थांबलात तर नको ते होईल, निघा. आणि तेवढ्यात लाईट्स येतात आणि त्याच वेळेला जानकी अगदी धमाकेदार अशी एंट्री पोलीस स्टेशनमध्ये मारते. जानकीला बघून तर मास्कमॅन पळण्याचा विचार करतो, पण एका बाजूनी ऋषिकेश तर पोलिसांचा सापळा असतो, समोरून सौमित्र असतो. त्याच वेळेला मास्कमॅन चांगलाच अडकतो. माया जानकीकडे बघत बोलते, जानकी तू हे सर्व योग्य केलं नाहीस. त्यावेळेला जानकी कसलाही क्षणाचा विचार न करता मायाच्या सनसनीत कानाखाली मारते.
त्यावेळेला मात्र माया मास्क मॅनकडे बघत असते. त्यावेळेला लगेच जानकी मास्क मॅनला बोलते, आता पळण्याचा विचारच करू नकोस, कारण तू चांगलाच कचाट्यात सापडलायस. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता खरोखर मास्क मॅनचा खरा चेहरा जानकी ऋषिकेश समोर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.